हॅलो फ्रेंड, तर आता काम वगैरे झालेलं आहे. तन्मय आरोही शाळेत गेलेले आहेत, त्यांच्या आता एक्झाम चालू आहे सोमवारपासून. तर तनिष्का जे आहे, तनिष्काला 10 दिवसाच्या सुट्ट्या होत्या, त्यातले 7 दिवस म्हणजे आता फक्त 6 दिवस सुट्ट्या राहिल्यात, बाकीचे सगळे दिवस गेले, म्हणजे 4 दिवस झाले, 6 दिवस सुट्ट्या राहिलेल्या आहेत. तर काम वगैरे सगळं झालेलं आहे. किचनचं आत्ताच आवरलं आहे. हे बघा, गॅस वगैरे पुसून घेतला, भांडे वगैरे सगळे आवरून घेतले, घासले. ही भाजी ज्या ह्याच्यात ठेवायचे, चपाती भाजी बनवली आहे. आणि तनिष्का जे आहेत इकडे कपड्याच्या घड्या घालायली आहे. हे बघा, सगळे इथले जे कपडे होते ना ते आवरून सगळे कपाटात ठेवले. आणि हे पण आहेत ना खुर्चीवरचे, तर ते पण आता कपाटामध्ये ठेवून द्यायचे आहेत. आणि हे कपडे जे आहेत तर जे कपाटात ठेवायचे ते कपाटात ठेवायचे, बाकी इथे ह्याच्यात ठेवतो डेली यूजचे कपडे. आणि हे कपडे जे आहेत ते बाहेर टाकायचे आहेत सुकवायला, कारण खूप सगळे कपडे झालेले आहेत. तर आता मी आवरते माझं, बाकीचं काम वगैरे झालेलं आहे. आणि आज आमची खालची देवी पण जाणार आहे, तर मी आता माझं आवरून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला भेटते. ठीक आहे, चला बाय बाय.